नमस्कार मंडळी, तर आज आपण आलेलो आहोत अलिबागमध्ये आणि अलिबागमध्ये असा परिसर बघितलात तर तुम्ही सगळी शेतं आणि इकडची खास म्हणजे बीच. आणि बीचला जर जायचं असेल, फिरायचं असेल तर अलिबागमध्ये आल्यावर गरज पडते ती फार्म हाऊस. तर त्याच फार्म हाऊसवर आपण आलेलो आहोत. एक आपल्याच गावातील गणेश पाटील, गणेश काका आहेत, त्यांच्या इथे अलिबागमध्ये जी जागा होती त्यांनी तिथे नवीन फार्म हाऊस ओपन केलेलं आहे. तर त्या फार्म हाऊसची आज ओपनिंग आहे आणि त्यासाठी आपण इथं आ- आलेलो आहोत आणि आपली सगळी मित्रपरिवारसुद्धा आलेले आहेत. आपण भेटूच. पण आता इथे पोहोचलोय मी आणि तुम्हाला दाखवतो. हे पाठीमागं बॅनर आहे, हे बघा. आणि हा बघा banner, Shri Sai Ganesh resort again असं रिसॉर्टचं नाव आहे. आणि रिसॉर्टमध्ये बघू शकता तर रूम्स आहेत, A C non A C. या साईडला स्विमिंग पूल आहे, इकडे रूममध्ये इंटेरियर दाखवलेलं आहे, समोर डायनिंग आहे, या साईडला स्विमिंग पूलसाठी एरिया आणि छोट्या मुलांसाठी एक तो सुद्धा छोटा स्विमिंग पूल ठेवलेला आहे आणि जेवणाची सुद्धा उत्तम सोय असं ठेवलेलं आहे. तर असा रिसॉर्टच्या बॅनरवर माहिती दिलेली आहे. तसेच आपण आता रिसॉर्ट कसा आहे आतमध्ये जाऊन बघूया. तर चला आपण आतमध्ये जाऊया. ही आहे एंट्री रिसॉर्टची. तर इथे आपली सगळी मंडळी दिसेलच ओळखीची. तर चला जाऊया आपण रिसॉर्टवर. आणि एंट्री बघा, संदेश काका भेटले आपलं पहिल्या स्टार्टिंगला. सगळी आपली ओळखीची मंडळी तुम्हाला दिसेल. थंडा दिलेला आहे पहिला सुरुवातीला. हे घे तू पी. चला आपण आता एंट्री करूया. आणि आपली मंडळी सोबत जे आले होते आम्ही सर्व, ते वरती सुद्धा पोहोचले रूमवर. चले, तर एंट्री सुद्धा मस्त केले. आज उद्घाटन असल्यामुळे सगळं चांगलंच आहे वातावरण. आणि सगळं या साईडला बघा, सर्व मंडप डेकोरेटिंग केलेले आहे आणि ही रिसॉर्टच्या रूम आहेत. तर चला आता आपली मंडळी तिथे पोहोचले तर आपण सुद्धा रूमवर जाऊया. ती रूम्स वरती आहेत त्या एसी रूम्स आहेत असं समजलंय मला. सिद्धू बोलते मला कॅमेऱ्यात घेऊ नको म्हणून मी त्याला कॅमेऱ्यात घेतलाय. <laughs> बघूया आपण. अ?
एसी रूम आहे.
हा एसी रूम आहे का? बघूया आपण रूमचा. हा आत्ताच एसी तुम्ही चालू केलेली काय? <laughs> चेक केलात का एसी चालू करून?
चेक करून घेतली.
हा बरोबर आहे.
एक चावी आमच्याकडे आहे ना.
हा हे बघा, हा बेड आहे, इकडे टेबल ठेवलाय स्टोरेज, आणि या साईडला आहे बाथरूम. इथे वॉशिंग वॉशिंग बेसिन आणि इकडे बाथरूम. बाथरूम बघा मस्त गिझर सुद्धा लावलेलं आहे, गरम पाण्याची चोवीस तास सोय असेल म्हणजेच. आणि बाथरूम सुद्धा मोठा आहे भरपूरच. तर हा एक कपल फ्रेंडली रूम असेल, ए सी रूम. आता आपण दुसऱ्या रूममध्ये जाऊया. या साईडला बघा दुसरं रूम.
हा सेम रूम आहे, सेम आहे, विदाउट एसी आहे, बघायचं.
हा रूम सुद्धा सेम टू सेम त्याच आहे एरियामध्ये. ही विदाऊट एसी आहे का? यामध्ये एसी नाही. जो आपण पहिला बघितला तो एसी रूम होता.
आणि आणि आता पूर्ण हॉल बघा. मोठी जर तुमचं तुमची जर मोठी फॅमिली असेल तर हा हॉल आहे.
आणि ओके,
हे बघा, हॉलमध्ये या बघा,
अरे बापरे, म्हणजे एकदम मोठी फॅमिली तुम्ही घेऊन आलात आणि तुम्हाला जर एकत्र राहायचं असेल, आपल्याला म्हणजे एकत्र राहायची सवय असते, आपण सगळे कुठे फिरायला गेलो एकत्र असतो सगळे मंडळी.
कमीत कमी चाळीस लोक झोपू शकता, ही कॅपॅसिटी आहे.
हा बरोबर, म्हणजे पूर्ण फॅमिली आपली जरी वीस तीस चाळीस जण आलोच तरी आपण इथं एकत्र राहू शकतो, मजा मस्ती करू शकतो.
एकत्र राहू शकतो, एकत्र एन्जॉय करू शकतो.
हा, तर एवढा मोठा हॉल सुद्धा आहे, म्हणजे एक फॅमिली हॉल सर्वांसाठी. तर अशा वरच्या तीन रूम आहेत, एक एसी रूम आहे, एक नॉन एसी आणि एक मोठा big hall.
आणि एक हॉल, Big hall, बरोबर.
Big hall. तर आपल्याला माहिती पिंक्या दादांनी दिली एक मस्त. आता आपण अजून खालच्या अजून रूम बघितलेत नाही. तर आता वरून एरिया बघा तुम्ही किती आहे आता फार्म हाऊसचा.
आता खाली चला.
ती एंट्री आहे आणि या साईडला लॉन्स म्हणजे लावल्यात, आता येतीलच. आता हा टेरेस केला आणि समोर बघा तुम्ही प्रणित दादा सुद्धा आलेला आहे. आपण प्रणित दादाची सुद्धा भेट घेऊ. आणि या साईडला स्विमिंग पूल आहे आणि इथे तला आहे, याच्यात मच्छी आहे, खरी मच्छी आहे.
हा स्विमिंग पूल आहे आणि याचा याच्यात मच्छी आहे.
आणि इथं तुम्हाला मच्छीची सुविधा सुद्धा भेटेल, पाहिजे ती मच्छी मिळेल. याच्यात जी सोडली असेल ती पण तुम्हाला खायला मिळेल.
मिळेल मिळेल, पण मोठी झाली तर तरच मिळेल.
हा, मोठी झालेली असली तर मिळेल, पण मिळेल. असा एरिया, तो पंप हाऊस आहे. या साईडला खुला एरिया आहे, पूर्ण शेत जमीन आहे, सगळीकडे शेती, इकडं पाण्याची टाकी आणि इथे सुद्धा डायनिंग साठी मस्त सुविधा केलेली आहे. एकदा तल्याच्या बाजूला पूर्ण डायनिंगची सुविधा केली आहे.
आता खालचं रूम बघू.
आता आपण जाऊया पूलकडं आणि खालचा रूम बघूया पहिले, नंतर पूलकडे जाऊ. समोर बघा आपले शिर्डीवाले साई बाबा की जय. तर आपण चेक करूया रूम. आणि आमची सगळी मंडळी आलं इथे बघा. पिंकी आता मारताना आम्ही सगळे सोबत आलो.
गणपती पूजन आहे, गणेश पूजन आहे, ते पाया पडूया.
आणि पहिला आपण पहिला आपण इथे गणेश काकांच्या घरी गणेश पूजन झालेलं आहे, तर आपण पाया पडून घेऊया. एक जण आता दर्शन घेऊन आता आपण घेऊया एक फेरफटका मारूया. हा बघा मोठा हॉल आहे मस्त. या साईडला बेडरूम आहे, बेडरूम सुद्धा मोठी आहे, नॉन एसी आहे. फ्युचरमध्ये फ्युचरमध्ये प्लॅन होईल की नाही माहीत नाही, पण नॉन एसी आहे. या साईडला एक किचन, इकडे आहे बाथरूम. बाथरूम सुद्धा कॉम्बो आहेत सर्व बाथरूम, तसाच हा बाथरूम. आणि इथे वॉश बेसिन, फ्रीज सगळी सुविधा आहे.
सुद्धा आपलं समीर दादा, राजू काका, सगळी मंडळी आपले आलेले आहे. बघा या साईडला बघा छोट्या मुलांसाठी स्विमिंग पूल साठी व्यवस्था केलेली आहे आणि हा मोठा स्विमिंग पूल सर्वांसाठी. इथे बघा सुंदर अशी लाइटिंग सुद्धा केलेली आहे या बाजूला. आणि इकडे छोट्या मुलांना असे आवडते असे मस्त फिश काढलेले आहेत. मस्त सुंदर असा स्विमिंग पूल आणि सुंदर अशी देखावा सुद्धा केलेला आहे. इकडे छोटे बसलेत. काय बाबू पावाला येणार ना? छोटा तुम्हाला केलाय साग वेगला. खोला जातो तू पोवाला? पोहता येते? मग काय तू तिकडे पण पोहशील, तुला येते? मग काय टेन्शन नाही. तर पोहता नाही येत त्यांच्यासाठी ही जागा आहे. बाकी काय इकडे पोहू शकतात. आणि तरी सुद्धा काय किती खोल आहे आपल्याला माहिती नाही, जवळजवळ चार ते पाच फूट असेल अंदाजे. ए, इथं सगळी मंडळी आमची बसले.
हा, बरं का नाही?
इथे काय बरोबर का नाही काय इथे वेगळा विषय चाललाय जरा, म्हणून समजून जा.
बरोबर. तू ते काढतस? हा, मग त्याला सांग बोलू असं असं आमचं चाललेलं, नाही तर मग तो
ते कसं वाटलं फार्म हाऊस?
पाऊस मला जरा चांगला वाटला, पण मला
जरा हा.
जराच वाटला
नाही
हॅलो
जराच
म्हणजे पुरा चांगलाच वाटलाय, फक्त मला थोडासा बाहेर पाहिजे होता, हेच मला.
बोला. हा चालू आहे.
असू दे. आता आहे एकदा फार्म हाऊस असला का पब्लिक कुठं पण येईल, आणि लांब असेल ना तिथं पहिले पब्लिक येते, जवळ कुठं कटकट नसते.
व्हिडिओ कॉल करा, व्हिडिओ कॉल करा दोन मिनिटं. नाही ना, हा म्हणजे जिथं कटकट
एकांत.
हा एकांतात असा विषय आहे.
नाही, हे नाही, एकांत.
करता करता आपल्या प्रणित दादा भेटलाय, प्रणित दादाला भेटूया.
हो, नमस्कार.
प्रणित दा कसा आहे?
मस्त मस्त, तू कसा आहेस?
प्रणित दादाने सुद्धा मला घेतलाय ब्लॉग मध्ये.
हो, सी ऑल जयू कधी नाव.
तर तर प्रणित दादाचे व्हिडिओ बघत असाल त्यांनी सबस्क्राईब करा मला.
हो, नक्की करा, नक्की. Thank you, thank you. See all Jayu.
हा
हा, असा नाव आहे का कधी विसरणार नाही. अजूनपर्यंत मी नाही विसरलो. नक्की सबस्क्राईब करा. कसा वाटला तुला फार्म हाऊस?
तर दादा तू कसा आलास?
मी व माझ्या गाडीने आलोय. हा, वरनं.
म्हणजे बाय रोड किती तास लागले तरी यायला?
हा, बाय रोड. म्हणजे बेलापूरवरनं दोन तास लागले मला. पण पोयनाडवरनं एक टर्न आहे, तिकडनं दहा मिनिटामध्ये तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकता. आणि मस्त एकदम सिटीच्या बाहेर, काय टेन्शन नाही, काय नाही.
म्हणजे एकदम एकांतात.
हा, एकांतात, पोल्युशन फ्री वातावरण आहे एकदम मस्त. पूल वगैरे पण आहे आणि spacious room, one B H K पण भेटते जर तुमचा मोठा ग्रुप असेल तर. फुल एन्जॉय करू शकता, काय टेन्शन नाही.
हा तर दादा दादाला सुद्धा आवडलेला आहे फार्म हाऊस आणि मला सुद्धा आवडला.
हा. हो.
दादा विचारला मला तर मस्त फार्म हाऊस झालाय.
हो. हो.
आणि एकांतात म्हणजे कसं पब्लिकला थोडा सायलेंट मध्ये बाहेर राहायचं असते तर मस्त आहे वातावरण.
हो, टेन्शन नाही, एकदम शांत वातावरण आहे. हो, नक्की भेट द्या. आपल्या गाववाल्यातच आहे गणेश भाऊ आपलं.
हा
हा, त्यांना फोन करा, तुम्हाला पूर्ण डिटेल देतील ते.
दादाची पूर्ण फॅमिली सुद्धा आलेली आहे आणि फॅमिली पूर्ण एन्जॉय करत असतात आमच्या घरी.
हो.
आणि आणि वहिनींचे काही ना काही टास्क असतात दादासाठी, ते भारी असतात.
जा की व्हिडिओ घे.
हा
हा.
उलट पण असते हा.
<laughs>
मला पण त्रास देते तो.
नाही, पण तुमचे टास्क ना मजा येते घरी बघायला. जे देत असतात घरातले सगळे आवडीने बघतात. काय आज काहीतरी नवीन टास्क दिलाय, कुठला डान्स असो या काय, तेव्हा
नवीन नवीन काहीतरी चॅलेंज आहे.
चॅलेंज चॅलेंज देत असतो.
हा चॅलेंज देतात. आणि नंतर दादाचं असते काही रागवली.
हो,
माझं नाव खराब करते हो व्हिडिओ मध्ये.
<laughs> नेहमी असं नाही, पण मजा येते बघायला.
पण मजा येते ना बघायला. हा,
म्हणजे जे असं पाहिजे ना तसं दोन्हीकडून बघायला भेटते. मस्त एकदम चांगलंच बघायला भेटते.
नक्की सपोर्ट करा मित्रांनो, जयूचे सबस्क्रायबर नक्की सपोर्ट करा आम्हाला.
Thank you दादा. चला thank you वहिनी. हाय. आपण मंडळी फार्म हाऊसची आपण भेट घेतली. आता भेटूया त्यांच्या पूर्ण फॅमिलीला. गणेश काकांच्या आधी साहिल आपल्या समोर आहे, त्यांची सर्व फॅमिली बघू शकता. काकी,
मोठी काकी, मधली काकी.
आता ती ओळख करून तू दे सर्वांची, कोण कोण आहे.
मी ही आमचे मधल्या काकाची मुलगी.
हा हा
मधले, हा मधले ना आपण.
तू पण विसरतेस.
फॅमिली मोठी आहे ना. ही लहान काकाची मुलगी, हे बारक्या काकाची बायको, मोठी आई, मम्मी पप्पा, दादा, वहिनी, हे माझे मिस्टर, हे आमचे काका मोठे, काकी आणि दादाची बायको.
हा, ते सर्वांनाच माहिती आहे, हे पण सर्वांना माहिती आहेत, ते पण सगळ्यांना माहिती पडलेत. मोठे काका. ओके.
आम काकांना घ्या आमचे.
<laughs> तर आपल्याला जे आहे मेहनत लागली यासाठी, त्यांची सर्वांची मेहनत या फॅमिलीची होती. तर म्हणजे काय प्लॅन होता, म्हणजे कधीपासून हे तुझ्या डोक्यात आला की आपल्याला फार्म हाऊस करायचा आहे?
हा आठ वर्षाचा प्लॅन आहे माझा, आठ वर्षापासून प्लॅन.
आठ वर्षापासून.
हां, आठ वर्षाचा प्लॅन आहे. पण उमेश आणि रमेश यांनी थोडी जाम मेहनत केली म्हणून हा साकार झाला आहे.
हा, म्हणजे काका गावात असतात करंजाला आणि हे त्यांचे मोठे भाऊ इथं असल्यामुळे ते सर्व त्यांचे भाऊच आहेत, ते सर्व बघत असतात इथला म्हणजे एरिया, सर्व कामकाज सगळं त्यांनीच बघितलं आणि आता हा सफल झालेला आहे.
हां हां याही केला म्हणून झाला. हां,
तर म्हणजे तुमच्या मनात काय आता कसं वाटतंय तुम्हाला सगळं झालं?
मस्त, मग आनंद झाला. माझं स्वप्न पुरा झाला. म्हणजे स्वप्न माझा होता तो माझा पुरा केला.
आणि किती वेळ लागला म्हणजे तरी बांधायला?
दीड वर्ष.
दीड वर्षात पूर्ण काम झाला.
हां, हो.
तर मग मस्त झालेला आहे, सर्वांना आवडला. आता जिथे आपली पब्लिक आले त्यांनी सुद्धा एकदम छान म्हणजे सगळ्यांनी सांगितलं आणि फोटो टाकल्यापासून सर्वजण विचारतात काही कुठे आहे ह्यो? तर तुम्ही सांगा ॲड्रेस.
वाघरण, पोस्ट नारंगी, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड, वाघोली रोड, वाघरण.
वाघोलीला. तर वाघरणमध्ये हा श्री साई गणेश
हां.
तर मंडळी आता सर्वजण जमलेले आहेत बघा इकडे.
रिसॉर्ट.
थोड्याच वेळात आता सरपंच साहेबांचं आगमन होईल आणि मग उद्घाटनाला सुरुवात होईल. त्याआधी आपण पूजनाची सुरुवात झालेली आहे. पूजन करून घेतात पहिले सर्वजण, पूजन करतात आणि मग सरपंच साहेबांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पाडण्यात आलेला आहे.
आता गेटाचं उद्घाटन करून आपण चाललेलो आहोत आता रूम्सचं उद्घाटन करायला. तर चला तिथे जाऊया. सर्व पब्लिक बघा, भरपूर पब्लिक आलेले आहे, भरपूर पब्लिक जमलेले आहे. तर आता पोचलेलो आपण रूमजवळ आणि मोठ्या काकांच्या हस्ते रूमचे सुद्धा पूजन होत आहे. आणि दोन भावांच्या हस्ते म्हणजेच साहिलच्या काकांच्या हस्ते रिबीन कापून रूमचे उद्घाटन झालेले आहे. आणि या बाजूला बघा सत्कार समारंभ सुद्धा चालू झालेला आहे.
गणेश शांताराम पाटील यांना विनंती करतो, आजचे प्रमुख उद्घाटक माननीय सरपंच राजेंद्र पाटील यांचा त्यांनी सन्मान करावा.
सर्वांचे सत्कार करण्यात येतील या बाजूला.
एकदा टाळ्या वाजवून सर्वांनी अभिनंदन करायचं आहे. अतिशय परिश्रम घेऊन नंतर उमेश काकाला विनंती करतो, यांनी समोर यायचं आहे. आणि सुरेंद्र विठोबा पाटील ग्रामस्थ मंडळाचे सचिव बसलेले आहेत, त्यांचा सन्मान त्यांनी करायचा आहे. आणि ग्रामस्थ मंडळाचे सचिव समोर बसलेले आहेत, त्यांचा सन्मान करायचा आहे. जयराम जयराम थळी यांचा सन्मान आपण रिसॉर्टच्या वतीने करीत आहोत. व्यक्ती लहान कृती महान असे मंगेशजी.
पण आम्हाला स्पेशल गाडी करून दिली गावात जावासाठी. धन्यवाद. हा तू इथंच राम, चल.
चला मंडळी, आम्ही आता घरी पोचलेलो आहोत. कारण घरी लवकरात लवकर आलो, कारण उद्या सकाळी आम्हाला कामाला जायचं आहे. पोरांना सुद्धा कामाला जायचं आहे. काही पोरांचा आमचा सुद्धा प्लॅन होत होता की वस्तीला राहायचं, पण उद्या आपल्याला कामाला सुट्टी नसल्यामुळे आम्ही लव घरी आलो. घरं तर येणार होतो बोटीने, कारण जाताना सुद्धा बोटीने गेलो आणि येताना तर बंद होती तर बोटले येणार होतो. पण नेमक्याच वेळी साहिलचा मित्रसुद्धा तिथे आला होता, त्यालासुद्धा लवकर घरी जायचा होता त्याच्या कारणामुळे. तर त्याच्या गाडीतच आम्ही सगळेजण घरी आलो. मी लास्टला बघितलं असेल आपल्याला प्रायव्हेट गाडी करून दिली असा मी डायलॉग मारला, तर ती साहिलच्या मित्राची होती, तर त्याच गाडीमध्ये आम्ही आलो. तर त्या मित्रालासुद्धा धन्यवाद. आणि फार्म हाऊसबद्दल काय सांगायचं, एवढा आयोजनसुद्धा त्यांनी चांगला केला होता. आज उद्घाटन सोहळा होता, एवढा मोठ्या प्रमाणात पार पडला, म्हणजे सगळी सोय सुविधा एकदम मस्त. प्रत्येक पाहुण्यांसाठी थंडा आणि नाश्त्याची सुविधा केली होती. पहिले सुरुवातच नाश्ता आणि थंडापासून झाली होती आणि भरपूर सगळं काय. आणि असंच नाही, उद्घाटन सोहळ्यानंतर जेवणाची सुद्धा सोय केली होती.
तर भरपूर अशी सुविधा त्यांनी तिथं उपलब्ध केल्या आहेत. आजच उद्घाटन असल्यामुळे सुविधा केल्यात अशा नाही, कारण फार्म हाऊसला जो जाईल त्याच्यासाठी सुद्धा घरगुती जेवण आणि जे आगरी कोली जेवण आहे त्या जेवणाची सुद्धा सोय केलेली आहे. तिथे जी हवी ती जेवणाची सुविधा तिथे केलेली आहे. तसेच रूमची सुविधा तर तुम्ही बघितलीच असेल, तीन रूम आहेत, दोन मोठे हॉल आहेत, एक bedroom one B H K आहे, त्यासोबत एक दोन नॉन ए सी रूम, दोन ए सी रूम, अशा प्रकारचा रिसॉर्ट आणि एकदम निसर्गरम्य वातावरण. एकांतामध्ये जिथे कोणाचीच कटकट नाही, तिथे फक्त आपण आपली फॅमिली आणि आपला परिवार एन्जॉय करू शकतो. अशा जागा आहे असल्यामुळे तुम्ही तर मजा करायला कमी कुठेच पडणार नाही, कारण कोणाची कटकट नाही आणि कोण बोलायला सुद्धा येणार नाही काय चाललंय आणि काय आवाज करता. बाकी ठिकाणी आपण जातो तिथं बाजूचे वाले पण त्रास होते कधी, तर ते सुद्धा बोलत असतात की आवाज कमी करा, आपण गाणी लावतो, मजा करत असतो, तेव्हा बाजूच्यांचा थोडा प्रॉब्लेम असते. पण इथे कोणीच बाजूला नसल्यामुळे एकांतात एकदम पाहिजे तशी धमाल आपण करू शकतो. आरडाओरडा सुद्धा तुम्ही करू शकता. मित्रमंडळी असली तर नक्कीच मजा मस्ती होत असते. त्यामुळे अशा ठिकाणी फार्म हाऊस आहे तर असा वातावरण सुद्धा तिथं भारी आहे. नक्कीच तुम्ही त्या फार्म हाऊसला भेट द्या. श्री साई गणेश रिसॉर्ट, साई आणि गणेश या दोघांच्या नावाबद्दल नावावरून या रिसॉर्टचं नाव ठेवलेलं आहे. एकदम सुंदर आहे. आणि या रिसॉर्टला जायचं असेल तुम्हाला तर बाय रोड आपण पनवेलवरून येत असाल तर डायरेक्टली पोयनाड मार्गे तुम्ही जाऊ शकता. तिथून प्रणित दादा आपला उरण करंजेकर त्यांनी सुद्धा सांगितलं आहे की पनवेलवर बेलापूरवरून तो आला तर त्याला दोन तास लागले, पण प- तुम्ही जर येत असाल पनवेल पोयनाड एकदम क्रॉस पोयनाड क्रॉस केला की दहा मिनिटाच्या अंतरावरच आपला फार्म हाऊस आहे. तर लवकरात लवकर तिथून सुद्धा तुम्ही येऊ शकता बाय रोड जर तुम्ही येत असाल. आणि जर तुम्ही लॉन्चिंग येत असाल मुंबईवरून तर रेवस धक्क्यावरून तुम्हाला सुद्धा एक तिथे गाडी भेटते, जी आपण प्रायव्हेट गाडी करून तिथून डायरेक्टली त्या रिसॉर्टपर्यंत येऊ शकतात. सर्वांना ते रिसॉर्टसुद्धा माहिती आहेत, तर ते गाडीवाले तुम्हाला डायरेक्टली तिथे घेऊन येतात. फक्त पंधरा ते वीस मिनिटाचं अंतर आहे तिथून सुद्धा. तर तिथून सुद्धा तुम्ही लवकरात लवकर त्या रिसॉर्टपर्यंत पोहोचू शकता. आणि त्या रिसॉर्टची बुकिंगसुद्धा सुरू झालेली आहे, तर तुम्हाला सुद्धा जायचं असेल तर लवकरात लवकर बुकिंग करा. खाली बघा इथे नंबर येत असेल तर त्या नंबरवर लवकरात लवकर तुम्ही कॉल करा आणि आपली तारीख आणि बुकिंग फिक्स करू शकता आणि तिथे जाण्याचा आनंद घेऊ शकता. तर चला मंडळी, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेच असेल कसा आहे फार्म हाऊस. तर नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. चला बाय बाय.